परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नमस्कार. आज पूर्ण महाराष्ट्रभर लोकशाहीचा उत्सव होत असताना दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचार प्रचाराची रणधुमाळी संपली आणि आज प्रचार संपून मतदानाला प्रत्यक्षात चालू झालं. आज मतदान आम्ही नागवडे परिवाराने, मी उमेदवार म्हणून पहिलं मतदान केलं आणि माझं सहकुटुंब नागवडे परिवार आज आम्ही सगळ्यांनी मतदान केलं. आपल्याला सगळ्यांना देश बळकट करायचा असेल, आपली लोकशाही टिकवायची असेल तर आपण सगळ्यांनी मतदानाला येणं, बाहेर पडणं आवश्यक आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण वेळेत येऊन सगळ्यांनी मतदान करावं. मतदानासाठी थोडा थोडासा वेळ काढून आपण सगळ्यांनी मतदान करून जावं ही आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती. त्या श्रीगोंदा तालुक्याच्या जडणघडणीसाठी, आपल्याला श्रीगोंदा तालुक्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला मतदान महत्त्वाचं आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्यात आपल्याला मताचा अधिकार दिला आणि आपण आज सगळ्यांनी मतदान करून श्रीगोंदा तालुक्याला एक बळकट श्रीगोंदा करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर येऊन मतदान करावं. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.